जळणाऱ्या निखाऱ्यांचं तापमान एखाद्या शेकोटीप्रमाणे निश्चित असतं. बसणाऱ्यानं शेकोटीपासून किती अंतरावर बसायचं यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. ऊब हवी की चटके, ज्याचे त्याचं त्यानं ठरवायचे असतं. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणाचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानेही नाती जन्मभर टिकून राहतात. नावासाठी काम करू नका, कामासाठी काम करा. जे कामासाठी काम करतात त्यांचाच नाव लौकिक होतो. लक्षात ठेवा, अगोदर कामावरून नाव होते आणि नंतर नावावरूनच काम होते. नातं कधी निर्माण होतं? जेव्हा एकमेकांवर विश्वास निर्माण होतो आणि तोच विश्वास आपण टिकवून ठेवला पाहिजे, तरच नातं टिकेल. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसाकडून घेतो. माणसाने माणसावर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील आघात झाला तेव्हा कुलुपाचा जन्म झाला. त्यामुळे कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही तेव्हा मात्र CCTVचा जन्म झाला. आयुष्यात संगीताला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि चांगले विचार सोबतच्या व्यक्तींमधून येतात. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधी सोडायचे नाही. थोडा उशीर लागतो, पण विजय हा नेहमी सत्याचाच होतो. शांतता बऱ्याच समस्यांवर औषध असू शकते, पण सर्वच नाही. जेव्हा मान, सन्मान आणि स्वाभिमानावर वार केले जातात तिथं तोंड उघडल्याशिवाय पर्याय राहत नाही. आपला स्वभाव हा एकमेव साधन आपल्याला टॉर्चर करण्यासाठी. या साधनाचा वापर क्षणोक्षणी केला जातो. त्यावेळी प्रश्न पडतो, माणुसकी आणि माणूस याच्या व्याख्या नक्की कोणत्या? जी माणसे तोंडावर आपली स्तुती करतात व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसांवर कधीच विश्वास ठेवू नये. परंतु जी तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात आणि मागे आपले गुण गातात तेच खरे आपले विश्वासू साथीदार असतात.